प्रेमाच्या त्रिकोणातून अल्पवयीन मुलानं करवीर तालुक्यातील केर्लेपैकी हनुमाननगर इथल्या खणीत ढकलून देऊन महेंद्र प्रशांत कुंभार या युवकाचा खून केल्याचं उघडकीस आलंय. या खुनाच्या कटात सहभागी असणाऱ्यांचा शोध घेऊन त्यांना शिक्षा करावी या मागणीसाठी मंगळवारी केर्ले गावात कडकडीत बंद पाळण्यात आला. करवीर तालुक्यातील केर्ले इथल्या महेंद्र कुंभार याचा त्याच्याच मित्रानं प्रेमाच्या त्रिकोणातून खून केल्याचं उघडकीस आलंय. खून करणाऱ्या अल्पवयीन मित्राला 15 दिवसांसाठी बालसुधारगृहात पाठवण्यात आलंय. महेंद्रच्या खुनाच्या कटात सहभागी असणाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी मंगळवारी केर्ले गावात कडकडीत बंद पाळण्यात आला होता. महेंद्रला न्याय मिळवून देण्यासाठी ग्रामपंचायत पटांगणात सारा गाव एकवटला होता. केर्ले, मानेवाडी, हनुमाननगर आणि पडवळवाडी गावातील नागरिक एकत्र आले होते. भरकटत चाललेल्या तरुणाईला योग्य मार्गावर आणण्यासाठी प्रयत्न करण्याचा निर्धार यावेळी केला. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, अनुचित प्रकार टाळण्यासाठी पालकांनीच सतर्क राहिलं पाहिजे असं आवाहन करण्यात आलं. महेंद्रचा खून करणाऱ्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे.